बाबासाहेब आंबेडकर यांनी सगळ्यांना समान अधिकार दिले.
बोलू द्या.
आणि बघतो काय आपण चित्र, शासकीय कार्यालयामधील चित्र बघा. अधिकाऱ्याची मुतारी वेगळी, कर्मचाऱ्याची वेगळी. अरे त्याला तू कोण लागतो? हा कोणता अन्याय, हा कोणता न्याय? महावितरण मधला लाईन साफ कर्मचारी जो आहे मित्रांनो, हा पाया आहे महावितरणाचा. आणि ह्या पाया जर का घसरला तर हे अधिकारी रस्त्यावर फिरू शकणार नाही. रस्त्यात घ्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक पद्धत तुम्हाला सांगतो, सध्या कायदा हातात घेण्याची गरज नाही. सुरुवातीला फक्त आम्ही हात जोडून नम्र विनंती करतो, ऐकलं तर ठीक, अन्यथा हात सोडण्याकरता आम्हाला मजबूर तुम्ही करू नका. काल मी या ठिकाणी आलो, प्रभाव सचिवांना वारंवार फोन लावण्याचा प्रयत्न केला मंत्रालयामध्ये, त्यांच्याकडे विषय प्रलंबित आहे. फोन त्यांनी उचलला नाही, कुठल्या मीटिंगमध्ये गेले होते काय माहीत, कदाचित तुमचा धसका त्यांनी घेतला असावा. आमचे पंतप्रधान मन की बात करतात, अरे पण कर्मचाऱ्याचे मन की बात तुम्ही ऐका. कर्मचारी किती वाईट स्थितीमध्ये काम करत आहेत. 22-23 हजार लोक, 45,000 लोक पाहिजे होते, बरोबर आहे का? म्हणजे बिल तुम्ही वसूल करणार, लाईन तुम्ही जोडणार, झाड तुम्ही तोडणार, पैसे ठेकेदाराचं नाव टाकून हे काढणार, असले उत्तर आहे. असं नाही ना? मग हे थांबवण्याकरता आम्हाला सजग व्हावं लागेल, एकत्र यावं लागेल, ताकद दाखवावी लागेल. आणि याच्याकरता म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या सोबत आहे. मित्रांनो, आपला प्रश्न जर का सुटला नाही तर तुमचे हे सगळे विषय सन्माननीय राज साहेबांच्या माध्यमातून ऊर्जा मंत्र्यापर्यंत पोहोचतील. आणि तेव्हापर्यंत तुमच्या अंगामधली ही ऊर्जा 440 व्होल्ट जो आहे तो तुम्हाला तसाच ठेवावा लागेल. यांना शॉक दिल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, असा निर्धार या ठिकाणी आपण करा. तुम्ही जळगावमध्ये आलेला आहात, बहिणाबाईची पावनभूमी आहे आणि इथं न्याय मिळतो. आणि निश्चित तुम्ही जळगावची जागा निवडलेली आहे, इथे सगळे लढवय्ये लोक आहेत. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की तुमच्या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मनापासून पाठिंबा आहे. आमचे तडवी साहेब आहे, आमचे बालाजी इथे आलेले आहेत, बालाजी स्वामी, ही सगळी लोक आपल्या सोबत आहे. आपला रोजचा जो काही इथं घटनाक्रम होतोय तो रोज पक्षाच्या माध्यमातून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचतोय. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या एकच न्यायालय आहे आणि त्या न्यायालयाचं नाव आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. आणि हा प्रश्न तिथे सुटतो, कारण या सरकारला फक्त सत्तेत कसं बसायचं, याची खुर्ची आज गेली, त्याची खुर्ची उद्या गेली, ही खुर्ची मला कशी मिळेल, ती खुर्ची त्याला कशी मिळेल, भांडवलशाहीचं राज्य चालू आहे. कर्मचारी जो आमचा आहे, जो क्लास 3 आहे, तो क्लास 4 आहे, त्यांना फक्त असं राबवण्याचं काम सुरू आहे. अधिकारी मस्त आहे, भांडवलदारांचं काम करत आहेत, त्यांची ती चमचेगिरी करत आहेत आणि कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडत आहेत. कर्मचारी जो आहे तो हा प्रमुख घटक असतो कोणत्याही एका संस्थेचा. महावितरणाचा पाया म्हटलं म्हणजे वायरमॅनच खरा आहे. वायरमॅन जर नसेल तर या सगळ्यांना पळून की सरळ करून जनता सोडून देईल. तुम्ही एकत्र ठिकाणी या ठिकाणी आलात, तुमचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि हे बांधवांनो, मला आपल्या विनंती आहे, नका आपला जीव टांगणीला लावा. तुम्ही जी लोक आमरण उपोषणाला बसलेली आहात, नका जीव टांगणीला लावू. हे गेंड्याच्या कातडीची लोक आहेत, हे तुमची नाहीये. कोणतंही सरकार असू द्या, हे जनतेचं सरकार नाहीये, हे फक्त भांडवलदारांचं सरकार आहे, हे सगळे मोठ्या लोकांचं सरकार आहे. तुमचा जीव चालला जाईल पण ही लोक येणार नाहीये. म्हणून माझी अशी विनंती आहे, तुम्ही आमरण उपोषण सोडा, खाऊन पिऊन आंदोलन करा, तरी सुद्धा न्याय मिळतो. नका तुम्ही जीव टांगणीला, तुमचा परिवार आहे. तो भैया आपला एकदा बायपास झाला, मला काल मी येऊन गेलो, काय परिस्थिती आहे. आमच्या अधिकाऱ्यांना कळत नसेल आमच्या कर्मचाऱ्यांच्या व्यथा आणि वेदना, तर लाज थुंकायला पाहिजे अशा सगळ्या अधिकाऱ्यांवर, लाज वाटायला पाहिजे त्यांना. तर तुमचं आंदोलन तुम्ही आज शांततामय मार्गाने करता आहात, अतिशय चांगलं आहे. तुम्ही जनमित्र आहात, जनमित्रच राहा, जनमित्र म्हणून लोकांची सेवा करूयात. पण निश्चित जर तुमच्या नादी कोणी लागलं तर महाराष्ट्रामध्ये अंधार करण्याची ताकद ही फक्त तुमच्यातच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.